नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माजी समाज कल्याण सभापती, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सौ अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माजी समाज कल्याण सभापती सौ अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. या सामाजिक उपक्रमामध्ये श्री राम मंदिर, साई नंदन कॉलनी, मिरज येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच मालगाव येथे दिव्यांग भगिनी माया नितीन कुलकर्णी यांना दिव्यांग सायकल प्रदान करण्यात आली. ही सामाजिक बांधिलकी जपत असताना शासकीय रुग्णालय मिरज येथे श्री सागर वनखंडे व सहकार्यांच्या मार्फत गेल्या अनेक वर्ष बेड, ऑक्सिजन मशीन तसेच उपयुक्त मेडिकल साहित्याची देण होतच असते. हीच रुग्णसेवा अविरत ठेवून रुग्णांना सोयी सुविधांसोबत मनोरंजनाची साधने मिळावीत याकरिता मिरज शासकीय रुग्णालयात प्रत्येक वॉर्डाकरिता टी व्ही, डिश व सेटटॉप बॉक्सचे युनिट प्रदान करण्यात आले. याबद्दल सिव्हिल प्रशासनाने व रुग्णांनी, त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले. हे मनोरंजनाचे साधन रुग्णांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. यावेळी माननीय श्री मोहन वनखंडे सर, मिरज शासकीय रुग्णालयाचे अधीक्षक डीन माननीय श्री गुरव सर, उप अधीक्षक व्हॉइस डीन माननीय श्री रुपेश शिंदे सर, मालगावचे माजी सरपंच माननीय श्री राजू मामा सलगरे, माननीय श्री दिगंबर जाधव, माननीय श्री मोहन अण्णा शिंदे, माननीय श्री सागर वनखंडे यांच्यासह मोहन वनखंडे सर युवा मंचचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.